लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे.
अहो, तुम्ही चोऱ्या करून श्रीमंत झाले आणि इकडे शेतकरी समजा अतिवृष्टीने किंवा ढगफुटीने जर समजा घायाळ झालेला आहे तर कर्जमाफी मागणं आवश्यकच आहे. आणि कर्जमाफी म्हणजे काय, आम्हाला हातात कटोरा धरून मागतोय का काय? बाळासाहेब, थोडीफार डोकं ठिकाणावर ठेवा.
आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेऊन शेतात काय पिकतं नाही पिकतं स्वतः बघायला पाहिजे, तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या भावना कळतील.
यांनी कमीत कमी जमिनीवरती यावं आणि जमिनीतील शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा काय आहेत या हाल अपेष्टा यांनी अगोदर पाहिल्या पाहिजेत. आणि हे जे पैसे देत आहेत किंवा मदत देत आहेत हे यांच्या खिशात देत नाही, हे जनतेच्या टॅक्स मधून कापलेला पैसा त्या जनतेला देतोय की हे यांच्या घरात हे पैसे देत नाही किंवा हे मेहनत करून नागराला वखराला जातात आणि हे पैसे आम्हाला देतात, अशाचा हा प्रकार नाही. म्हणून यांना शरम वाटली पाहिजे थोडीशी की शेतकरी हे आपला बापासारखाच आहे.
राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर एक वादग्रस्त वक्तव्य केलंय आणि आज सकाळपासून त्यांच्या या वक्तव्यानंतर विरोधक असतील किंवा शेतकरी असतील यांच्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. बाबासाहेब पाटील काल जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि चोपडा तालुक्यामध्ये आयोजित एका कार्यक्रमामध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना आक्षेपार्ह वक्तव्य केलं. लोकांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे, आम्ही निवडणुकीत निवडून येण्यासाठी काहीतरी आश्वासन देतो असं वक्तव्य त्यांनी केलंय. एकीकडे राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला आहे. अशातच एका जबाबदार मंत्र्याने वादग्रस्त विधान करणं कितपत योग्य आहे? या विधानानंतर शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत? आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत या विषयावर बोलूया. काय सांगाल, सहकार मंत्र्यांचं जे विधान आहे, लोकांना कर्जमाफीचा नाद लागल्याचं ते म्हणताय, विशेष म्हणजे निवडणुकीमध्ये आम्ही निवडून येण्यासाठी काहीतरी आश्वासन देतो, मागणाऱ्याने काय मागितलं पाहिजे असं ते थेट बोलतायत. एक प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम त्यांनी केलंय असा सूर उमटतोय. काय भावना आहे तुमची?
आता जे काल जे मंत्री महोदय बाळासाहेब पाटील जे असं बोलले अनप सनप, मला वाटतं ती वेळ काही दारू पिण्याची नसेल, शुद्धीवरच असावेत. तर त्या ऐकल्यानंतर आमचे धरणगाव तालुका, अंमळनेर तालुका, चोपड्या तालुक्याचे शेतकरी या ठिकाणी आले आणि त्यांनी एक असं गाऱ्हाणं मांडलं, का हो काकासाहेब, हे मंत्री तर लई माजलेले आहेत बुवा, कोण काही म्हणतं, कोणत्या याच्यामध्ये असेंब्लीमध्ये पत्ते खेळतं, दुसरं म्हणतो मी धरणात मुतू का, तिसरं तर काहीतरीच म्हणतो, आणि हे बाळासाहेब म्हणतात की यांना कर्जमाफीची सवय जडलेली आहे. अहो बाळासाहेब पाटील, तुमची श्रीमंती पाहता, अजितदादांची श्रीमंती पाहता, छगन भुजबळची श्रीमंती पाहता, तुम्हाला खरोखर मानधनाची गरज आहे का? अजितदादाकडे 12 कारखान्याची गरज आहे का? मोजा ना तुम्ही. मग तिथं का नाही बोलत तुम्ही आक्षेप घेत? छगन भुजबळवर एवढी संपत्ती आहे, कुठून आणली? आणि कांदे बटाटे विकले होते का?
या मुंबईच्या फुले मंडीमध्ये? अहो तुम्ही चोऱ्या करून श्रीमंत झाले आणि इकडे शेतकरी समजा अतिवृष्टीने किंवा ढगफुटीने जर समजा घायाळ झालेला आहे तर कर्जमाफी मागणं आवश्यकच आहे. आणि कर्जमाफी म्हणजे काय, आम्हाला हातात कटोरा धरून मागतोय का? काय बाळासाहेब, थोडीफार डोकं ठिकाणावर ठेवा. अहो या फडणवीसने तुमच्या आता या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी प्रत्येक सभेमध्ये सांगितलं, डायलॉग मारले होते, आम्ही कर्जमाफी करू, 7-12 कोरा करू. आणि मग जर समजा तुम्ही तुमच्या या निवडणूक अभियानामध्ये अभिवचन दिलं शेतकऱ्यांना की आम्ही सत्तेवर आलो तर कर्जमाफी करून तुमचा सातबारा कोरा करू, तर बाळासाहेब पाटील तुम्ही त्याच सरकारमध्ये आहात, तुम्ही त्याच फडणवीसला सपोर्ट केलेला आहे आणि म्हणून तुम्ही मंत्री झालेले आहात. पण तुम्ही तरी अशी भाषा नको बोला, उलट तुम्ही असं बोललं पाहिजे, शेतकरी बांधवांनो आमचे फडणवीस जे काही बोललेले आहेत निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते कर्जमाफी होणारच, आणि जर त्या फडणवीसने कर्जमाफी केली नाही तर आम्ही सगळे राष्ट्रवादीचे लोक फडणवीस सरकारचा पाठिंबा काढून घेऊ. तर म्हटलं असं की बाळासाहेब पाटील तुम्ही मंत्रीच्या लायकीचे आहेत, पण असे तुम्ही सिनेमासारखे उलटे सुलटे खलनायकासारखे डायलॉग मारतात गब्बर सिंग सारखे, आणि म्हणे यांना सवय जडलेली आहे. अहो सवय चोऱ्या करायची तुम्हाला जडलेली आहे. ओ एक सांगा, सभा घ्या पुन्हा चोपड्याला, माझ्या जळगावला, धरणगावला, अंमळनेरला, पारोडा एरंडोला, की आमचे फडणवीस साहेब कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं तो जुमला होता, ती लबाडी होती आणि तुम्हाला बोलवण्यासाठी आम्ही असं असं खोटं बोललो आणि शेतकऱ्यांनो यापुढे कोणालाही कर्जमाफी मिळणार नाही, तुम्ही आत्महत्या करून मरून गेले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, अशा प्रकारे स्टेटमेंट द्या बाळासाहेब. आणि मग समजू की तुम्हाला काही बोलायची थोडीफार अक्कल आहे. इनफॅक्ट मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी जे वचन दिलं ते त्यांच्या मंत्र्यांनी त्यांच्या विरोधात जावं कसं, हा मोठा एक प्रश्न आहे. अरे तुम्ही शेतकऱ्यांच्या मताने निवडून येतात, आम्हाला सांगतात की आमचा बाप शेतकरी होता, आणि मग त्या बापाची थोडीफार तर कदर केली पाहिजे, थोडंफार तर आदर ठेवला पाहिजे. तुम्हाला सभेला बोलवलं म्हणजे तुम्ही काही पण बोलायचं का? अरे काय बाळासाहेब काय पण बोलायचं का यार? हा तो कोकाटे काय पण बोलतो यार, 1 रुपयात आम्ही भिकाऱ्यासारखा विमा देतो म्हणे आणि पत्ते खेळत बसतो ते तिथं, तुम्ही असं बोलले, हे सगळं चुकीचं आहे.
सहकार मंत्र्यांचं ते वादग्रस्त विधान आहे, काय वाटतं तुम्हाला या विधानासंदर्भात?
म्हणजे शेतकऱ्यावर आज रोजी आसमानी सुलतानी संकट सापडलेलं आहे, संकटात सापडलेलं आहे आणि सरकार फक्त शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळतंय आणि त्यांना गाजर आणि चॉकलेट देतोय. हे जे वागणं हे सरकारचे चुकीचे आहे आणि शेतकऱ्यांनी फडणवीस सरकारचा धिक्कार केला पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेऊन शेतात काय पिकतं नाही पिकतं स्वतः बघायला पाहिजे, तर तुम्हाला शेतकऱ्यांच्या भावना करतील. आज रोजी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पण पाळी आलेली आहे, म्हणून सरकारने या विषयाची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी आणि शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी करावी.
एकीकडे अजितदादांचेच मंत्री होते, आधीचे कृषी मंत्री, सभागृहामध्ये रमी खेळण्याचा त्यांच्यावर आरोप होता, त्यांचं मंत्रिपद काढण्यात आलं. परत अजित पवार पक्षाचेच सहकार मंत्री जे आहेत शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत आणि असं वादग्रस्त वक्तव्य ते करतायत. काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहे या साऱ्या विषयावर?
हे वाक्य म्हणजे वादग्रस्त त्यांचं बोलणं हे समाजाच्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवण्याच्या येते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या भावना तीव्र होतील आणि आंदोलन छेडायला शेतकरी तयार होतील आणि त्यांच्यावर नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल. कारण त्यांचे घर इतके चोरीने भरलेले आहेत आणि आज ते शेतकऱ्यांकडे बोट दाखवतात, ज्यांना एक वेळची भाकर मिळत नाही खायला, त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही. अशी परिस्थिती असताना मंत्र्यांनी असं वादग्रस्त बोलणं एकदम चुकीचं आहे आणि त्याच्या आम्ही शेतकऱ्यांकडनं धिक्कार करतो.
शेतकऱ्यांच्या तीव्र भावना दिसत आहेत. तुम्ही काय सांगाल काका, सहकार मंत्र्यांचं जे विधान आहे, एकीकडे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाहीये, वेगवेगळे राजकीय पक्ष असतील, स्वतः शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील, कर्जमाफी मागतायत, पण कर्जमाफी देणं तर सोडा, पण एक प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं जात आहे.
हे चुकीचं आहे. बाळासाहेबांनी हे जे महाराष्ट्राच्या जनतेला असं बोलून दाखवलं, हे मतदानाच्या वेळेला हे असं बोलतात की आम्ही काही बोलतो मतदानाच्या मत मागण्यासाठी, पण हे एवढा विचार करत नाही. ही लोकशाहीचा देश आहे. हा लोकशाही देशामध्ये आपण जे त्या लोकांचं मत मागतो आहोत आणि आपण देशाचे राज्यकर्ते आहोत, हे देशाच्या राज्यकर्त्यासारखे वागत नाहीत. यांनी कमीत कमी जमिनीवरती यावं आणि जमिनीतून शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा काय आहेत या हाल अपेष्टा यांनी अगोदर पाहिल्या पाहिजेत. आणि हे जे पैसे देत आहेत किंवा मदत देत आहेत हे यांच्या खिशातनं देत नाही, हे जनतेच्या टॅक्स मधून कापलेला पैसा त्या जनतेला देतोय की हे यांच्या घरात हे पैसे देत नाही किंवा हे मेहनत करून नागराला वखराला जातात आणि हे पैसे आम्हाला देतात, अशाचा हा प्रकार नाही. म्हणून यांना शरम वाटली पाहिजे थोडीशी की शेतकरी हे आपला बापासारखाच आहे आणि शेतकऱ्या कुटुंबात आपण जन्माला आलो आहोत आणि हा देश कृषीप्रधान आहे. देश कृषीप्रधान असताना हे शेतकऱ्यांची चेष्टा या पद्धतीने करतायत, हे फारच चुकीचं आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. या लोकांना देशातून विश्वासघात, या जनतेचा विश्वासघात हे लोक करतायत. यांना राज्य करण्याचा अधिकार नाही. म्हणून मी सांगतोय की यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये या जनतेनं, या देशातल्या जनतेनं यांना पाळलं पाहिजे. हे जेव्हा घरी जातील तेव्हा यांना समजेल की या देशाचं दुःख काय आणि या जनतेचं दुःख काय आणि या शेतकऱ्याचं दुःख काय.
निवडणुकीच्या काळात कर्जमाफीचा मुद्दा केंद्रबिंदू म्हणून मानला गेला. शेतकऱ्यांनी मोठ्या अपेक्षेने महायुती सरकारला भरभरून मतं दिलीत, सत्तेवर ते आले. आता कर्जमाफी मिळणं दूर आहे, पण अनेक मंत्री जे आहेत सत्ताधारी वादग्रस्त वक्तव्य सातत्याने येत आहेत.
खरोखर कमी लेखतायत हे बघतोय मी महाराष्ट्रामध्ये हे जे लोक या अशा प्रकारची विधानं करतायत, हे विधानं एवढे चुकीचे आहे की हे शेतकऱ्यांचं कर्जमाफी देतात, हेच बोलले होते आम्ही कर्जमाफी देऊ, आणि हे जरी असं उलट खोटं बोलत असतील तर यांना जनतेमध्ये यायचा अधिकार काय किंवा यांना जनतेमध्ये बोलवण्याचा अधिकार काय? यांना जनतेनं तर खरोखर मी तर असं म्हणतो की जनते चांगलं, या देशाची जनता सुज्ञ आहे, चांगली आहे, सुशिक्षित आहे, म्हणून यांना माफ केलं जात आहे. जर जनताचं ते नेपाळ सारखी जर ते परिस्थिती राहिली असती तर यांना भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये फिरण्याचा अधिकार राहिला नसता आणि जनतेने यांना फिरू दिलं नसतं. एवढी परिस्थिती, एवढं घाणेरडे पद्धतीने लोकांच्या समोर विचार मांडतायत.
आपण बघू शकतो, सहकार मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर शेतकऱ्यांमधून देखील संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, त्याची पूर्तता व्हायला हवी होती अशी अपेक्षा देखील या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आता बाबासाहेब पाटलांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर विरोधकांकडून कशा पद्धतीने त्यांना घेरलं जातं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.